की म्हणजे काही 21 तारीख आहे उमेदवारी अर्ज मागे घेण्यापूर्वी काय नेमकी?
अजून तरी महायुतीची कोणतीही बोलणी झालेली नाही आहे.
आज
तशी झाली तर आम्ही नेहमीच महायुती करण्याच्या बाजूने होतो आणि पुढेही आहोत.
आज पालकमंत्री नितेश राणे यांनी महायुतीबाबत वरिष्ठ पातळीवर बोलणी होती, पण इथल्या ज्या भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांना केसरकर साहेबांनी तो पाठिंबा आपला द्यावा, कारण राजघराण्याच्या निशर्त पाठिंबा द्यावा, राजघराण्याची अस्मिता जागृत ठेवावी असं त्यांनी एक प्रकार मागणी केलेली आहे, आव्हान केलेलं आहे आपल्याला.
एक असं आहे की जर भाजप आणि शिवसेनेची युती झाली तर त्यांना उमेदवार म्हणून स्वीकारण्याची तयारी मी दाखवलेली होती. युती झाली नसल्यामुळे आता हा प्रश्न उद्भवत नाही. मी स्वतः राणे सरकार, लखमराजे यांच्याशी या संदर्भात चर्चा केली होती.
भाजपचे उमेदवार म्हणून पाठिंबा देणार होता की
नाही, त्यांनी शिवसेनेचे उमेदवार म्हणून उमेदवारी, भाजपचा उमेदवार आम्ही आमचा उमेदवार म्हणून स्वीकारला असता राजकारणाच्या आदरापोटी.
म्हणजे आता महायुती होण्याचे दरवाजे बंद झालेले आहेत, सध्या चर्चाच बंद आहे.
सध्या चर्चा तर बंद आहे. आमच्याकडून आम्ही प्रस्ताव आमचा दिलेला आहे.
नेमकं सावंतवाडीमध्ये म्हणजे त्याने आता ह्याने म्हटलं नितेश राणे की सगळ्या इतिहास पुनरावृत्ती व्हायची असेल आणि इतिहास सावंतवाडीच्या प्रत्येक घराघरात संस्थानाचं काहीतरी देणं आहे लागतं आणि त्याची परतफेड लोकांनी आता करावी. विशेषतः आमदार दीपक केसरकर हे वारंवार संस्थांकडे निवडणुकीला जाऊन त्यांनी आशीर्वाद दिले आहे. मग आता त्यांनी राजकीय सगळे पादत्राणे बाजूला ठेवून जर पाठिंबा दिला तर ते मला खूप हे झालं असतं असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही म्हणता की
राजकीय पादत्राणं बाहेर ठेवायची असतील तर मी युतीसाठी पालकमंत्र्यांना किमान 2 वेळा तरी भेटलेलो आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळा भेटलेलो आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
नाही, पालकमंत्री म्हणतायत देशात
त्यामुळे त्यांनी असं बोलणं हे लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणारं ठरेल.